आज खरं तर एक आनंदाचा दिवस. आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून हे आपल्या तालुक्यातील शिवजन्मभूमीतील हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे आज अहमदाबादला Indira research centre, science city आणि इस्रो या संस्थेला जे भेट देण्यासाठी चालले आहेत. खरं तर या दौऱ्यासाठी प्रथमतः मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून ज्या शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी जे आवर्जून उपस्थित राहिलेत ते माझे मार्गदर्शक आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, नारायणगावचे एपीआय जे संघर्षातून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी अधिकारी झाले आणि अतिशय चांगलं काम असलेले आदरणीय महादेवजी शेलार साहेब, आळेफाट्याचे पी आय नवनिर्वाचित आदरणीय जाधव साहेब, या ठिकाणी संतोष भाऊनी सगळ्यांचा नामोल्लेख केलाय, त्यामध्ये मग आमचे विश्वास शेठ असतील, संगीताताई असतील, या ठिकाणी जीवन भाऊ असेल, सचिन भाऊ असेल, हे सगळेच उपस्थित सगळे मान्यवर. आणि मागाशी जसं संतोष भाऊने उल्लेख केला, खरं तर संतोष घोटण्यांचा याच्यात विशेष पुढाकार आहे. जी निवडणुकीच्या काळात आदरणीय शरददादांनी जी घोषणा केली होती की माझ्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्याचा मुलगा, सामान्य कुटुंबातील मुलगा शास्त्रज्ञ झाला पाहिजे. आपल्या देशापुढं एक फार मोठं उदाहरण झालंय, ते म्हणजे एक सामान्य कुटुंबातील अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीतून एक मुलगा शास्त्रज्ञ झाला. तोच मुलगा शास्त्रज्ञ पुढे जाऊन राष्ट्रपती झाले, ते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम आपण कोण विसरू शकत नाही. आपल्या जुन्नर तालुक्यातील पण मुलगे मुलगा एपीजे अब्दुल कलाम साहेबांसारखा त्या ठिकाणी शास्त्रज्ञ झाला पाहिजे, त्याचं भवितव्य घडलं गेलं पाहिजे. म्हणून खरं तर आमदार साहेबांनी जो हा पुढाकार घेतलाय आणि आपण पाहतोय साहेब, आपण सगळे विद्यार्थी पाहतोय, हे सगळ्या समाज घटकातील विद्यार्थी, आपण इथं आदिवासी विद्यार्थी पाहतोय, आमचे मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी, आणि प्रत्येकाच्या डोळ्यात एकच स्वप्न आहे की आपल्याला काही ना काही शास्त्र त्या ठिकाणी मोठं जाऊन व्हायचं. प्रत्येक पालकाच्या डोळ्यात स्वप्न आहे की माझ्या मुलाने काहीतरी त्या ठिकाणी मोठं झालं पाहिजे. ही स्वप्न घेऊन जे सगळे पालक आलेत, खरं तर आदरणीय शरददादांनी जुन्नर तालुक्यासाठी आपल्या शिवजन्मभूमीसाठी जे स्वप्न पाहिलं, मला वाटतं ते कुठेतरी आता सत्यात उतरतंय. संतोष भाऊ, तुम्ही जो पुढाकार घेतला त्याबद्दल सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाय. कारण एकीकडे आपण विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर बोलतोय, एक एकीकडे आपण शालेय परिस्थितीवर बोलतोय, पण त्याच माध्यमातून खरं तर आदरणीय शरददादांनी जो हा पुढाकार घेतलाय हा फार अभिमानास्पद आहे. मी खरं तर आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, आज तुम्ही सगळेजण विमानातून प्रवास करणार आहे, भविष्यात तुम्ही यानात पण बसणार आहे, आणि मला वाटतं काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस इंदिरा गांधी ज्यावेळेस पंतप्रधान होत्या त्यावेळेस आपलं जे यान ज्यावेळेस मंगळावर गेलो होतं त्यावेळेस इंदिरा गांधींनी विचारलं की तुम्हाला तिथून काय काय दिसतंय, तर शास्त्रज्ञांनी सांगितलं होतं की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, आमचा भारत देश फार सगळ्यात सुंदर दिसतो. आणि मला वाटतं हेच सगळे स्वप्न घेऊन तुम्ही सगळे विद्यार्थी चाललेत. आपले ग्रामीण भागातील, आपले सामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील आपले सगळे विद्यार्थी तुमच्या शैक्षणिक जीवनासाठी, आयुष्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देत असताना आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने तुमच्या पुढील दौऱ्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.